हात काहीच नाटावे मत, बहुत चतुर झालो तेथ, मग रघुनाथा सुमरेला.
चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकम अक्षरम पुंसाम महापातकनाशनम लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं गोड चरित्र श्रवण करणाऱ्या समस्त भावी भक्तांना साष्टांग दंडवत, साष्टांग वंदन. हनुमंतराय भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना दर्शन वगैरे करून सांगू लागले की भगवंता क्षमा करा अपराध, महाराज तुम्ही सिद्ध. कृपा करून भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी मला जो काही औषधी संभार आणण्यासाठी वेळ लागला, विलंब लागला आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभू आपण आपले प्रिय बंधू लक्ष्मण भैया यांना ब्रह्मशक्तीचा प्रहार लागलेला आहे. भैया लक्ष्मण बेशुद्ध अवस्थेत आहेत. मी औषधी आणल्याशिवाय भैया लक्ष्मण त्या ठिकाणी शुद्धीवर येत नाही. ही संपूर्ण मला जाणीव आहे, कल्पना आहे, ज्ञान पण आहे. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शिना. खूप मोठा ज्ञान आहे, परंतु कळतंय पण ओळख नाही. प्रकरण असं झालं भगवंता की जो औषधी संभार आणण्यासाठी मी पोहोचलो तो घेऊन येत असताना गंधर्वांचं विघ्न आलं. पर्वतानं पण त्या ठिकाणी औषधी लपवण्याचा खूप मोठा आणि फसवा फसवीचा प्रयत्न केला, परंतु सर्वावरती एक प्रकारचं तुमच्या नामस्मरणाच्यामुळे आणि तुमचं चिंतन केल्याच्यामुळे सर्व विघ्नावरती विजयश्री प्राप्त करता आली आणि हा औषधी संभार तुमच्या समोर पेश करत आहे, म्हणून कृपा करून मला माफ करा.
अंतरात्मा श्री रामचंद्र बुद्धी दिदली खडतर, समूळ उपटोनी डोंगर, मग सत्वर चालो.
भगवंता भगवंता, ज्यावेळेस मी अतिशय अगदी संकटात सापडलो, मला औषधी चुकू लागल्या, त्यावेळेस फक्त एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम आणि काचे काम नाही आता. तुमचं नामस्मरण केलं, चिंतन केलं आणि तुम्हाला शरण आलो, शरण शरण आलो म्हणता तुम्हाला रामदूता, काय भक्तीच्या ते वाटा मज दावाव्या सुभटा. भगवान परमात्मा तुम्ही आणि तुम्हाला मी शरण आलो. शरण गेल्यानं नक्कीच मला त्या ठिकाणी औषधी संभार सापडला. औषधी संभार घेऊन मी तुमच्या सेवेमध्ये उपस्थित झालेलो आहे. आता पुढील कार्य संपन्न करा.
मार्गी येताची सत्वर आचरे वरतारे थोर, बाण पातला एक उतर, अति सुंदर नामांकित.
भगवंता भगवंता तुमचं कार्य करत असताना एवढे विघ्न यायला नाही पाहिजे होते, परंतु विघ्न आले. सर्व विघ्नांच्या वरती आणि अडचणींच्या वरती मात केली आणि मी वेगानं तुमच्याकडे येत होतो, परंतु इतक्यामध्ये दिव्य रामबाण आणि माझ्यापर्यंत पोहोचला आणि त्या दिव्य रामबाण माझ्या पायाला स्पर्श केला. संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळोणी, मग रामनामे उपजे आवड, सुख घडोघडी वाढू लागे. तो जो असणारा राम नामांकित बाण आहे, सतत नामस्मरण करत होता. श्रीराम राम रामे रमे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्यम राम नाम वरानने. भगवान प्रभू आणि श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण करणारा बाण पायाला येऊन चिटकला. नाविलाजानं तो जसा आदेश देईल आणि जिकडं वडील त्या दिशेनं मी जाऊ लागलो.
बाण राम नामांकित अति स्मय झाला चित्ता, नामी अनुसरुणी तत्वता गेलो रघुनाथा बाणा संगे.
भगवंता भगवंता काय सांगावं, लहानपणी मी ऐकलेलं होतं, गाईची जात बाई दावे लावील तिकडे जाई, तशी अवस्था माझी झाली. कारण की राम नामांकित बाण आहे आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण चिंतन करत आहे. मग ज्या ठिकाणी रामनामाचं स्मरण होतंय ना, त्या ठिकाणी जसं काही देवबाप्पांचं घोडं बरोबर खळेवर जायचं, तशा प्रकारे आमचं घोडं म्हणजे रामनामस्मरण आणि चिंतन करणारं आम्ही नामधारक आहोत. नामधारक जो अचेतन बाण आहे तो ज्यावेळेस रामनामाचं चिंतन करतोय त्यावेळेस मी त्या ठिकाणी त्याच्या मागे मागे जाऊ लागलो. आणि उशीर होण्याचं कारण म्हणजे रामनाम चिंतन, त्या ठिकाणी रामनाम कथेचं श्रवणही घडलं, घडेल भोजन उच्चिष्टाचे. हा त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर अत्यंत समाधान वाटलं, म्हणून वेळ गेला.
मी आवेलिके पादे खाई मरकट लेणे हा विचार, बोलाविले अंतर गेलो सत्वर बाणा संगे.
भगवंता भगवंता बघा, हे रवी तरी मी मूर्खो, जरी झाला अविवेक.
हो तरी संत कृपा दीपकू स्वज्वळू असे लोहाचे कनक होई, हे सामर्थ्य परिसीच की आहे. खरोखर भगवंता मी पाले खाईल म्हणजे चिचुन्या खायच्या, आंब्याची तवती नवती वर बडायची, हा आणि अनेक प्रकारचे जे असणारे कच्चे मच्चे फळं खायचे. आमचं डोकं काय नीट तुमच्यासारखं चलतं काय? हा पाले खायलेत आम्ही. बघा काय ज्ञानवान आहेत. बुद्धिमत्तां वरिष्ठम मनोजवं मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हनुमंतराय संपूर्ण विश्वाचं नॉलेज आणि कॉलेज ज्या डोक्यामध्ये बसलेलं आहे ते महात्मे असं बोलतात. मला एक दोन वेळा नीट सांगता येत नाही, पण मी म्हणतो मी सेवानिवृत्त पोलीस सब इन्स्पेक्टर, मलाच जेवढं येतं तेवढं कुणालाच जमत नाही. हा अहंकार. तिळवरी जरी होय अभिमान, मेरू तो समान भारदेवा. हा मेरूसारखा अभिमान. अभिमान म्हटलं की बिघडलं, संपूर्ण खड्डे तर नाल्यातच गेलं टोटल. हा भगवान परमात्मा आणि त्यांना त्या ठिकाणी क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, तुमच्या पायांच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे. हा तर भगवान परमात्मा तुमच्या कृपेनं इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मी तसा पालेखैर आहे, डोक्याचा भाग नाही कुठल्याच प्रकारचं.
नाम चित्त येदले पाहे निज कार्यात आठव नाही. पुढे अपूर्व देखील काय ते तुझ्या पायी निवेदो.
मी तवानाथ अपराधी, कर्महीन मती मंद बुद्धी, तुझ मी आठविले नाही कधी. वाचे कृपानिधी माय बापा, नाही गायले ऐकले गीत. कधीही त्या ठिकाणी पुराण श्रवण वगैरे काही घडलं नाही, वेदशास्त्रांचं पठण केलं नाही, जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेचं तर दारच कधी बघितलं नाही. हा परंतु इतक्या दिवसांनी इथं जोग महाराजांची पुण्यस्मरण या ठिकाणी साजरं होते. एकशे पाचवी पुण्यतिथी पुण्यस्मरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न होत आहे. हा तसंच भगवान ज्ञानोबारायांचं सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी आणि पुण्यस्मरण होते या महाराष्ट्रामध्ये. हा जगद्गुरु तुकोबारायांचं त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी पुण्यस्मरणीय वर्ष आहे. असे त्रिवेणी संगम सध्या चालू आहे या महाराष्ट्रामध्ये. कुणाचं काय कुणाचं काय. एकशे पाचवी पुण्यस्मरण तिथी जोग महाराजांची उद्याच्याला संपन्न होते, म्हणजे उद्या तिथला काल आहे, काल्याचे निमिषे हे आता उद्याच्याला बघू आपण. हे सर्वच विषय अत्यंत महत्वाचा आहे. आणि हनुमंतराय त्या ठिकाणी म्हणतात की कुठला अभ्यास वगैरे केला नाही, शाळेत वगैरे गेलो नाही, फक्त तुमच्यासारखी सद्गुरूंची कृपा आणि त्या कृपेच्यामुळे एवढं कार्य संपन्न करता आलं.
बाणासहित पर्वतासहित नंदी ग्रामा त्वरित देखिला बंधू भरत जैसा मूर्तिमंत श्रीराम.
भगवंता भगवंता काय सांगावं, तो जो असणारा अचेतन बाण मला पायाला स्पर्श केला होता आणि ज्या दिशेनं मला त्यानं नेलं ती दिशा आणि ते ठिकाण म्हणजे नंदीग्राम होतं. नंदीग्रामाच्या ठिकाणी गेलो, भरत महाराजांचं दर्शन झालं. जसं काही दिव्यमाला अंबरधरम दिव्य गंधानुलेपनम सर्वाश्चर्यमयम देवम अनंतम विश्वतोमुखम. भगवान प्रभू जसं काही श्रीरामचंद्र प्रभूंचं स्वरूप आहे हुबेहूब तसंच स्वरूप मला त्या ठिकाणी दिसलं. आणि त्या ठिकाणी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. भरताला नमस्कार केला, तुम्हाला समजलं.
राम भरमे भ्रमाले चित्ता कुळदावेच आला तेत लक्ष्मणाचा डोली त्वरित येथे रघुनाथ का आला.
हा त्या ठिकाणी संभ्रमित अवस्था झाली, संभ्रमित अवस्था. भरताला पाहिलं आणि मला असं वाटलं की भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी त्या ठिकाणी सुवेळाचे पर्वत ज्या ठिकाणी भैया लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती लागलेली, भैया लक्ष्मण रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेले आहे आणि लक्ष्मण भैयांना तिकडे रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत सोडलं आणि श्रीरामचंद्र प्रभू या ठिकाणी आले. भैया भरत महाराजांनाच मी राम समजलं आणि इतका बोललो इतका बोललो, फक्त शिव्या द्यायच्या राहिल्या होत्या आणि मुस्काडी द्यायची राहिली होती, एवढं मात्र चुकलं बरं का, क्षमा करा भगवान प्रभू रामचंद्रांना. हनुमंतराय बोलता,
आ विचारी मी वानर बोल बोलिलो खडतरा आती तिकट वाघ वज्र ते रघुवीरा क्षमा करू.
भगवंता भगवंता भयंकर खडतर अशा प्रकारचे बोलू नाही ते बोललो, म्हणून मला क्षमा करा. श्रीरामचंद्र प्रभूंनी मला क्षमा करावी. हा अत्यंत खडतर अशा प्रकारच्या अद्वा तद्वा एकेरी भाषेमध्ये आणि आरतुरा भरत महाराजांना श्रीरामचंद्र प्रभू समजून संभ्रम झाला, संभ्रम आणि संभ्रम झाला की गलती होते, गलती झाली की चुकलं. ध्यायतो विषयान पुंस संगस्ते शुभजायते संगात संजायते काम कामात क्रोधो अभिजायते क्रोधात भवति सम्मोह सम्मोहात स्मृती विभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणशती. बुद्धिनाश साठी भूत होतं ते आपल्याला होत असते. भगवान श्रीरामचंद्र प्रभू हनुमंतराय सांगतात की हनु भगवंता भगवंता तिथं मात्र माझा बुद्धीचा दोष आणि बुद्धी संभ्रम झाला नाही ते आलं तुलाच बोललो.
आ भरत प्रेमाद्भुत
वा
प्रेमे लोभलाचे चित्ता देह न सांभाळित, प्रेमी डुलत सर्वदा.
पाहिली भरताची अवस्था पाहिली. तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रियेची चितकळा, धनुर्धरा, तू संसार श्रांताची सावली, अनाथा जीवांची माऊली, आमुते खीर प्रसवली तुझीच कृपा. खरोखरच भगवंता देवा, आणि मी भरत महाराजांना श्रीरामचंद्र प्रभू म्हणजे तुम्हीच समजलं आणि अत्यंत अगदी खडतर शब्दामध्ये भगवान प्रभू समजून त्या ठिकाणी त्यांचा आणि त्या ठिकाणी भयंकर पान उतारा केल्यासारखा केला, त्याबद्दल मला क्षमा करा.
धन्य भरताचे जीवित्व, धन्य भरताचे आचरित, धन्य भरताचे व्रत, राम सेवित सर्वदा.
भगवंता भगवंता श्रीरामचंद्र प्रभू ज्यावेळेस भरताची भेट झाली त्यावेळेस मला असं वाटलं की धन्य आजी दिन संत दर्शनाचा अनंत जन्मींचा शिन गेला, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. भरताला त्या ठिकाणी हा श्रीरामचंद्र प्रभू समजून जे काही बोललो वगैरे त्याबद्दल क्षमा असावी. आणि भरताचं जे जीवन आहे ते राम नामांकित आणि राम कृपांकित आहे. तुमची कृपा झाली भरतावरती आणि सतत भरत महाराज श्रीरामचंद्र प्रभू तुमचंच नामस्मरण करतात, एक क्षणभर सुद्धा त्यांचा वायाला जात नाही.
धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा इतिहास, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ सर्व कर्मी.
खरोखर भरत महाराजांच्या बद्दल बोलावं तेवढं कमीच आहे बरं का. धन्य ते भरत, धन्य तो बंधू, धन्य त्याची त्या ठिकाणी शौर्य शक्ती आणि नामचिंतन करण्याची जी साधना आहे ना ते भरताची खूप मोठी भव्य आणि दिव्य अशा प्रकारची साधना आहे. म्हणून भरतालाही त्या ठिकाणी महान संत समजून नमस्कार केला आणि त्यांच्याजवळ घंटा दोन घंटे घालवले.
धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शिळा, धन्य सूर्यवंशाची माळ, आविकळ राम भजनी.
हनुमंतराय श्रीरामचंद्र प्रभूंना सांगू लागले की आत्ताच मी नंदीग्रामाच्या ठिकाणाहून तुमचे प्रिय बंधू आणि भरत महाराजांना भेटून आलो. भरताचं जे नामस्मरण चिंतन आहे ते धन्य आहे बरं का. जेवढं वर्णन करावं सहस्रमुखाचा शेष तो सुद्धा त्या ठिकाणी वर्णन करू शकणार नाही बंधू प्रेमाचं एवढं. आणि बंधू प्रेम, नामस्मरण, चिंतन, कथा, कीर्तन आणि भक्ती. काय भक्तीच्या ते वाटा मज दावा व्यासुबटा. भरताची जी भक्ती आहे ना ती भक्ती खरोखर उल्लेख करण्यासारखी आहे असे भरत महाराज प्रभू रामचंद्राला बोलतात.
भरत प्रेमे लोबला, भरत रामे कोंदला, भरत श्रीरामे लाला सबाये वरला श्रीराम.
पूर आला आनंदाचा. हा, जसं काही आनंदाचा पूर आला. बंधुप्रेम आहे भरताच त्या ठिकाणी आणि बंधुप्रेमाच्या बद्दल हनुमंतरायाच्या मुखातून श्रीरामचंद्र प्रभूंनी ऐकलं.